स्पर्धेच्या युगात आपण सगळेच जण धावत आहोत. मोठमोठी स्वप्न पाहून ती पूर्ण करण्यासाठी जीवाचा आटापिटा करत आहोत. जिद्दीने, मेहनतीने, खूप कष्टाने आपापलं स्वप्न साकार करतोय. पण मित्रांनो, एखादा कोपरा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच, ज्यासाठी आपण कायम हळवे होतो. तो कोपरा असा असतो जिथं कोणतीच स्पर्धा नसते, यश अपयश नसतं, कमीपणा मोठेपणा नसतो. तो कोपरा कोणता असतो पाहूया येतात क्षण ऐसेच्या आजच्या आपल्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, घर हा तो आपला प्रत्येकाचा हळवा कोपरा असतो. एक दिवस मी असाच घरी येत असताना गाडीवर विचार करत होतो, तेव्हा अवतीभोवती शहरातल्या सगळ्या उंच भव्य बिल्डिंग्स दिसत होत्या. उंच आणि भव्य बिल्डिंग्स मधल्या शेकडो घरांच्या खिडक्या, प्रत्येक खिडकीमध्ये संध्याकाळचे लाईट लागलेले होते. कुठं बाल्कनीत कोणी बसलेलं होतं, कुठे एखादे आजोबा बाल्कनीत उभे होते, कुठे एखाद्या खिडकीमध्ये उभं राहून एखादं लहान मूल चांदोबाकडे बघत होतं. म्हणजे एखाद्या बाल्कनीत तुळशी पुढे लावलेल्या दिव्याचा मंद प्रकाश दिसत होता. असं एकूण शहरातल्या प्रत्येक घराचं वातावरण संध्याकाळच्या वेळचं होतं. गाडीवरून जाताना हे सगळं दिसत होतं. त्या शेकडो घरांकडे बघताना घर या संकल्पनेबद्दल अनेक विचार मनात येत होते. तेव्हा सुचलेलं काही तुमच्यासोबत शेअर करतोय. आवडलं तर नक्की शेअर आणि लाईक करा. तर घर या संकल्पनेभोवती असलेली ती गोष्ट म्हणजे अपग्रेडेड आयुष्यातील दंतकथा. चार दिवस गावाकडे जाऊन येतो. शहरात राहून रोज अपार कष्ट करणारा तो आज खूपच आनंदात होता. गावी काय काय आहे? मी उत्सुकतेने विचारलं. एक छोटंसंच घर आहे, आमच्या तीन चार पिढ्या बघितल्यात त्या घराने. तिथं राहून आलो की कसं एकदम पुन्हा काम करायची ऊर्जा मिळते बघ, चल भेटू परत, असं म्हणून तो उत्साहात निघून गेला. त्याची पाठमुरी आकृती बघत मी मात्र असंख्य विचारात बुडून गेलो. तीन चार पिढ्या बघितलेलं घर ही गोष्ट माझ्या मनात रेंगाळत होती. कुणाची पहिलीच पिढी, कुणाची दुसरी पिढी, कुणाची चौथी पिढी या ना त्या कारणाने स्थलांतरित झालेलीच असते, शहराकडे गेलेलीच असते. पण स्थलांतर होऊन नवीन विश्व निर्माण करत असताना काही गोष्टी आठवणींचे कोपरे होऊन जातात, हेच काय ते सत्य. गाव सोडल्याशिवाय प्रगती नाही याची सुरुवात कधी झाली असेल कुणास ठाऊक, पण त्यामध्ये अलगद काही गोष्टी हातातून निसटून जात आहेत आणि मूळ तुटत जात आहे हे लक्षात आल्यावर फार उशीर झालेला असतो. पण असं एखादं पन्नास शंभर वर्ष जुनं घर बघितलं तरी किती भावना मनात दाटून येतात आपल्या.
म्हणजे आजीची माया, आजोबांचा दरारा, आईचं प्रेम, वडिलांची शिस्त, तिथल्या अनेक जुन्या गोष्टी, कोनाडे, खिडक्या, प्रत्येक पिढीतील अनेक आठवणींचा हळवा कोपरा जपणारी ती वास्तू. स्वाभाविकच तिथं वर्षानुवर्ष घडलेल्या प्रत्येक घटना, आनंद, दुःख, रुसवे फुगवे अशा असंख्य भावना जपत टिकलेली असते. आजोबा आपल्या नातवंडांना त्यांच्या बालपणीचा एखादा आठवणीचा कोपरा दाखवू शकत होते. त्या व्यक्ती हयात जरी नसतील तरी त्यांच्या आठवणींनी त्यांचं अस्तित्व त्या वास्तूने जपलेलं असतं. नक्कीच प्रत्येक पिढीतील या सर्व भावना ती वास्तू पुढच्या पिढीकडे सोपवत राहते. अगदी मूकपणे पुढच्या पिढीला ती वास्तू घडवत असते, हळूवार कुशीत घेऊन गोंजारत असते, पुढचा मार्ग दाखवत असते आणि प्रत्येक पुढील पिढीला जपत राहते. पण महत्वाकांक्षेच्या उंच गगनभरारी घेत असलेल्या आमच्यासारख्यांना परतून येण्यासाठी अशी वास्तू असणार आहे का? असं पिढ्यांना बघणारं, जपणारं घर आता भविष्यात असणार आहे का हो? तर उत्तर नाही असंच येतं. कारण परतीचे ते मार्ग आता आम्ही स्वतःच बंद करून टाकलेत. कारण आम्हाला सतत अपग्रेड होण्याची प्रचंड इच्छा आहे. आपलं मूल जिथं जन्माला आलं ती वास्तू मूल चालायला लागलं तोपर्यंत अपुरी पडते, म्हणून आम्ही अपग्रेड होतो. आमची पुढची पिढी पहिलं पाऊल टाकून चालायला शिकते तिथं आम्ही वन बी एच के मधून नवीन एरिया टू बी एच के मध्ये अपग्रेड होतो. लेकरांचं भिंतीवर रेघोट्या ओढणं कौतुकाने बघत असतानाच अपग्रेडेड इंटेरियरमध्ये आम्ही आठवणींच्या त्या रेघोट्या सहज पुसून टाकतो. थोड्या कालावधीतच प्राईम लोकेशनला लाईफस्टाईल अपग्रेड करतानाच नवीन वास्तू, नवीन आठवणी असं सगळं नवीन गोळा करत आधीचं सगळं अलगद सोडून देतो. हे सगळं करत आम्ही कुठं जाऊन थांबणार आहोत हे आम्हालाच माहीत नाही. परत मागं वळून बघण्यासाठी, पुढच्या पिढीकडे आनंदाने सोपवण्यासाठी आमच्या हातात कोणत्या आठवणींची आणि कोणत्या भावनांची शिदोरी राहणार आहे हे त्या काळालाच माहिती. मूकपणे पिढ्या पिढ्यांना बघणारी, घडवणारी, जपणारी वास्तू काळाच्या पटलावर कदाचित आता दंतकथाच होऊन जाणार. पण यामध्ये पुढील पिढीसाठी मागच्या पिढीचा कोणताच आठवणींचा कोपरा नसेल हे मात्र खरं आहे. पण ती पुढची पिढी, प्रत्येक पिढी पण सतत अपग्रेड होत राहणार हे मात्र नक्की.
स्वप्नांच्या मागे धावताना आपण आपलं गाव सोडतो, काही काळ जमेल तेवढं जपण्याचा प्रयत्न करतो, पण काळाच्या ओघात घर ही संकल्पनाच किती बदलत चालली आहे मित्रांनो, याचा आपण सगळेच जण नक्कीच विचार करूया. कालाय तस्मै नमः असं म्हणत आपण पुढे जात राहणारच आहोत, त्यात काही शंकाच नाही. पण काळाच्या ओघात पुढच्या पिढीसाठी काही आठवणींचे कोपरे नक्की निर्माण करू.